नारायणगावचा आठवडे बाजार हा उत्तर पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठा बाजार समजला जातो आणि या बाजारामध्ये पंचक्रोशीतील अनेक ग्राहक, त्याचबरोबर नारायणगावमध्ये जे स्थानिक नागरिक आहेत मोठ्या प्रमाणात खरेदीसाठी येत असतात. मात्र जो बाजार होता नदीच्या किनाऱ्यावर अगदी केटीवेअरपर्यंत गेला होता, तो तिकडं पाणी वाढल्यामुळं लोकांना धोकादायक परिस्थिती निर्माण झाली होती. ग्रामपंचायतीने अनेकदा त्या ठिकाणी भर टाकली, मात्र लोक बसल्यानंतर ती भर वाहून जात होती नदीमध्ये. त्यामुळे अखेर नारायणगाव ग्रामसभेमध्ये ठराव घेण्यात आला आणि जो नदीच्या किनारी बसणारा बाजार होता तो त्या ठिकाणी बंद करून आता जुन्नर रोडला आणलेला आहे. आणि आपण पाहताय की आता भैरवनाथ मंदिराच्याही पुढे बाजार गेलेला आहे. मात्र जेव्हा आपण बाजारात काही लोकांशी बोललो जे नेहमी बसणारे आहेत, ते म्हणतात की बाजार तिकडे गेल्यामुळे थोडा आमच्या गिरायकांवर परिणाम झालेला आहे, आता गिरायक जुन्नर रोडला जातात. मात्र कुणाला तरी यामध्ये नुकसान होणार आहे. मात्र त्या ठिकाणी जो नदीच्या किनारी आहे त्या ठिकाणी लोकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न महत्त्वाचा होता आणि आता ग्रामपंचायतीने या ठिकाणी भैरवनाथ मंदिरापर्यंत लाईटिंग केलेली आहे की जेणेकरून रस्त्यावर जे संध्याकाळ झाल्यानंतर लोकांना त्रास होऊ नये. त्याचबरोबर जे लोक आत्ता सध्या तरी रस्त्यावरती माल येतोय त्यालाही काहीतरी ग्रामपंचायतीने करावं अशी देखील लोकांची अपेक्षा आहे.
ओ कशी मेथी?
30 रुपये, 30 रुपये.
30 रुपये गड्डी. कोथिंबीर 20 रुपये गड्डी कोथिंबीर, 30 रुपये गड्डी मेथी.
पैसे दिले का?
वांगी कशी आहेत? बारीक आहेत वांगी.
चांगली आहे ना उलटी बारीक.
हो.
20 रुपये द्या.
200 किती? 50.
नाही, 50 नाही, 30 लावली. 40 होती, 30 लावली डायरेक्ट.
कॅरी बॅग आहे का?
डायरेक्ट 30 रुपये लावले.
मावशी काय लावता होते? हो मावशी, काय लावलं तुम्ही ते आता? हा, मशेरी म्हणजे काय? कशी बनवतात? हा, भाजी देत. काय भाजायचं?
भाजायची तिला.
काय भाजायचं? हे भाजायचं का? मग 60 रुपये किलो. आणि कांदा 50ला 2.5 किलो. हे काय परवण कसं आहे? 40 रुपये अर्धा किलो. मिरची कारली कशी आहे मावशी? 10 रुपये पावशेर. स्वस्त आहे तुमच्याकडे मग. मिरची, फ्लावर 20 रुपये गड्डी. मिरची कशी आहे? 20 रुपये पावशेर. टोमॅटो 20 रुपये अर्धा किलो, 30 रुपये किलो. आवळा कसा आहे? 20 रुपये पावशेर आवळा.
10 रुपये, मिरची 10 रुपये, वांगी 10 रुपये.
फरशी
20 रुपये पावशेर. पेरू 100ला 2 किलो, पेरू 100ला 2 किलो.
रताळे कसे?
रताळा 60ला किलो.
60 रुपये किलो. उद्या एकादशी. अरे वा, कमी आहे माल तुमच्याकडे आज.
कमीच आहे सर.
का बरं?
ते सर बाजार तिकडे गेल्यामुळे प्रॉब्लेम झाला.
बाजार
गिराईक कमी पडलं, फटका पडला चांगला.
बाजार तिकडं गेल्यामुळं गिराईक कमी झालं आतमध्ये.
गिराईक कमी झाले आम्हाला.
पण तिकडं धोकादायक होतं बसणं लोकांना.
होतं, पण आता मग असं होईल, काही लोकांचा फायदा आणि काहींचा बरं असं होणार आहे. चांगला फरक पडलाय सर आम्हाला, चांगल्या पद्धतीने. गिराईकच नाही.
मिरच्या लावल्या 10 रुपये, मिरच्या लावल्या 10 रुपये.
कसा बटाटा? 50 रुपये 1.5 किलो. भेंडी 20 रुपये, आलं 10 रुपये. मावशी, गावठी अंडी आहेत काही? कुठली आहेत? कसं आहे अंड?
12 रुपये.
12 रुपयाला एक. आणि डझन?
144 रुपये डझन.